छत्रपती शिवाजी महाराजांचा अली पोवाडा सादर करते विविध पुरस्काराने सन्मानित स्टार महाराष्ट्राचे हरिभक्त परायण शिवशाहीर सुनीलजी चिंचोलीकर व संच. ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुणा प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्या तान, डफावर थाप तुणतुण्या तान. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गात गुणगान हो, शिवप्रभूच गात गुणगान. प्रथम वंदन साधू संताला, प्रथम वंदन साधू संताला, क्रांतिकारकाला, देशभक्ताला, समाजसेवकाला, विचारवंताला. शाहिरान साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. आज गातो शिवरायाला, शिवरायाला.
शिवरायाला, शिवरायाला.
शाहिराचा, शाहिराचा, शाहिराचा खणाला डप. शाहिराचा खणाला डप, उडाली झोप, झाला थरकाप. मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा.
रण मैदानी मुडवा घोडा. शाहिराचा ऐका हो.
शाहीर ताईचा पोवाडा हो, शाहीर ताईचा पोवाडा हो.
घडलेला प्रसंग, छत्रपती शिवाजी महाराज. माझ्या शिवभक्तानो, छत्रपती शिवरायानं स्वराज्याची वाहिलेली प्रतिज्ञा कशी याचा समग्र पोवाडा घेऊन येत आहोत. राजाला प्रतिज्ञा कशी वाहिलेली आहे आणि राजांना मावळे कसे गोळा केले. अरे राजे होते कसे? लखोपती करोडपती तया ना गणती, कीर्तिवंत होऊन जगाच्या पाठीवरती तया नाम राजा शिवछत्रपती. आणि राजानं काय केलं? संघटित करुण मावळ्याला, संघटित करुण मावळ्याला, करुण मावळ्याला, करुण मावळ्याला, करुण मावळ्याला. राजे कधी जाई गडजेजुरीला, कधी जाई गडजेजुरीला, खंडेरायाच्या का दर्शनाला, मोरगावच्या गणपतीला, मोरगावच्या गणपतीला, आळंदीच्या ज्ञानेश्वर माऊलीला. राजे मावळ्याला घेऊन फिरती फेर फटक्याला, फेर फटक्याला, फेर फट.
फेर फटक्याला जी, फेर फटक्याला जी, फेर फटक्याला जी.
एक दिवशी राजे डोंगरावर बसलेले आहेत आणि राजे म्हणतायत, मावळ्यानो, ही भूमी कुणाची, ही किल्ले कुणाचे? आपले. ही भूमी कुणाची? आपली. ही माणसं कुणाची? आपली. अरे मग सांगा, ही सत्ता कुणाची? कुणाचा काहीच आवाज येईना.
सर्वांच्या नजरा भूमीवर गेलेल्या आहे आणि एवढ्यामध्ये राजे म्हणतायत, मावळ्यांना बोला. राजे म्हणतायत, मावळ्यानो, गुलामगिरीच्या गादीवर स्वाभिमान विसरून झोपलेल्या मावळ्यानो, जागे व्हा, जागे व्हा. अरे ही पडलेली बुरुज, ढासळलेले किल्ले, भग्न मंदिरे, ओसाड पडलेली शेत, स्मशान झालेली भूमी आणि दिशाहीन झालेली माणसं तुमची वाट बघतायत. उठा, जागे व्हा, अरे उठा, जागे व्हा. आणि मग राजे म्हणतायत, अरे सह्याद्री आपला एक मित्र असा आहे की जो आपल्याला बोलावतोय. मग कोण? सह्याद्री बोलतो सखान, सह्याद्री बोलतो सखा, बोलतो सखा, माझ्यातली शक्ती तुम्ही ओळखा, नाही दुसरा कोणी माझ्यासारखा. तुम्हा विन झालो मी पारखा, तुम्हा विन झालो मी पारखा. मावळ्यानो, युद्धनीतीमध्ये लढवार गनिमी कावा, गनिमी कावा, जी जी गनिमी
गावा गनिमी गावा
लढवार गनिमी कावा, गनिमी कावा, जी जी गनिमी.
गावा गनिमी गावा
आणि मग राजानं मावळ्याची मनं पेटवलेली आहे. जशी मशाल पेटावी ना तशी मावळ्याची मना पेटली. आणि प्रत्येक मावळा म्हणतोय, राजे, या मातृभूमीसाठी आम्ही प्राण अर्पण करायला तयार आहोत. आणि मग राजानं काय केलं? राजा तिथून निघाले आणि निघले कुठं? मारोनी टाच घोड्याला, मारोनी टाच घोड्याला, मारली घोड्याला, मारली घोड्याला.
राजे कुठं आले? स्वयंभू रायरेश्वराला, स्वयंभू रायरेश्वराला, प्रणाम शंभू देवाला, शंभू देवाला.
शंभू देवाला हरी, शंभू देवाला.
राजे रायरेश्वराच्या मंदिरात आलेले आहेत, महादेवाच्या मंदिरात गेले आहेत. रायरेश्वराचं मंदिर, मंगलमय वातावरण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय मंत्राचा ध्वनी चालू आहे. राजे महादेवाच्या पिंडी समोर गेले आहेत, गुडघ्या मंडळ वाकलेले आहेत. उजवी करंगळी महादेवाच्या पिंडीवर धरली, सपकन तलवार उपसली, करंगळीवरती वार केला, टीप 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 रक्ताचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर केला. आणि राजे म्हणतायत, हे रोहिणेश्वरा, हे शंभू महादेवा, जगू तर स्वराज्यासाठी जगू आणि मरू तर स्वराज्यासाठी मरू. मावळ्यानं गर्जना केली, हर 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 हर. बेल भंडारा उधळला गेला. शंभू महादेवाला राजानं आण वाहिली, प्रतिज्ञा वाहिली आणि राजे शंभू महादेवाच्या चरणावरती नतमस्तक झाले. आणि मग शाहिरानं साध चढविला, शाहिरानं साध चढविला, साध चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. आज गाईल शिवरायाला, आज गाईल शिवरायाला, शाहीर सुनील गुंफी कवनाला, गात पोवाड्याला, गात पोवाड्याला,
गात पोवाड्याला, गात पोवाड्याला हरी.
मावळे संघटित झाले, मावळे संघटित झाले, रक्त लिहून आले, रक्ताने होलीला अमर इतिहास,
रक्ताने होलीला अमर इतिहास,
रक्ताने होलीला अमर इतिहास,
रक्ताने होलीला अमर इतिहास.
आज गातो मी शिवचरित्रास हो,
आज गातो मी शिवचरित्रास हो, आज गातो मी शिवचरित्रास हो.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर. जिय रामाताई, जिय रामाताई. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय.
छत्रपती शिवरायांचा धगधगता इतिहास पोवाडा कीर्तन ऐकण्यासाठी महाराष्ट्राची शौर्यगाथा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.